येणे वाग्यज्ञ तोषावे. हे शब्द कानी ऐकताच आपल्याला लगेच लक्षात येते की हे माऊलींचं पसायदान आहे. माऊलींनी पसायदान मागितलं, मग स्वतःसाठी मागितलं का? नाही. स्वतःसाठी मागितली जाते ती भीक, परिवारासाठी मागितली जाते ती भिक्षा, समाजासाठी मागितलं जातं ते दान आणि संपूर्ण विश्वासाठी मागितलं जातं ते म्हणजे माझ्या माऊलींचं पसायदान. असा एकही माणूस नाही की ज्याला पसायदान पाठ नाही आणि ज्याला पसायदान पाठ नाही तो खरं तर माणूसच नाही. पसायदान कुणी मागितलं? ज्ञानोबारायांनी मागितलं. मग कोण हे ज्ञानोबाराय? विठ्ठल पंतांनी संन्यास दीक्षा घेतल्यानंतर पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारले आणि त्या गृहस्थाश्रमाचे फळ म्हणजेच माझे ज्ञानोबाराय. कोण ज्ञानोबाराय? कोण ज्ञानोबाराय? तर पैठणच्या धर्मसभेत रेड्याच्या मुखातून वेद बोलावले ते ज्ञानोबाराय. कोण ज्ञानोबाराय? एवढी ताकद, एवढी शक्ती ज्यांच्यामध्ये होती, नुसती तिरपी नजर जरी केली असती ना तर त्या दुष्ट लोकांना एका क्षणात जाळून भस्म केले असते. पण तसे न करता त्या दुष्ट लोकांसाठी जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो असे पसायदान मागून घेणारे माझे ज्ञानोबाराय. ज्ञानोबाराय पसायदान स्वतःसाठी मागितले का? नाही, तर संपूर्ण विश्वासाठी मागितले. मग माऊलींनी पसायदान का मागितलं? माऊलींनी पसायदानमध्ये काय मागितलं? त्यातील दोन ओळींचा अर्थ मी तुम्हाला सांगते. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूतां परस्पर पडो मैत्र जीवांचे. माऊली ईश्वराकडे मागतात की हे ईश्वरा, माझे मागणे असे आहे की या जगामध्ये जे काही वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्या वाईट प्रवृत्तीचा नाश कर. कारण कुठलाच मनुष्य हा वाईट नसतो, त्याचे गुण वाईट असू शकतात, फक्त तेच काढून टाक, असं माऊलींनी पसायदान मागितलं. आणि त्याचप्रमाणे आपण देखील पसायदानाच्या माध्यमातून देवाकडे हे मागणे मागणार आहोत. धन्यवाद.
आपले दोन शब्द पसायदानाबद्दल व्यक्त करत आहेत.
वारकरी संप्रदायाच्या धर्म मंदिराचा पाया हा ज्ञानोबाराने रचला आणि तुकोबाराय कळस झाले. लोपाले ज्ञान जगी हितले नसी पावी, अवतार पांडुरंग नाव ठेविले.
ज्ञानी आरती ज्ञान राजा. 12व्या शतकाच्या आधी लोक अज्ञानी होते व जे ज्ञान लोपले होते म्हणजेच झाकले होते ते ज्ञान सुलभ करण्यासाठी पांडुरंगाचाच अवतार असणाऱ्या ज्ञानोबारायांचा 12व्या शतकात श्रावण वद्य अष्टमी म्हणजेच गोकुळ अष्टमीच्या दिवशी जन्म झाला. ज्ञानोबारायांनी अवघ्या 16व्या वर्षी आपला संस्कृत असणारा धर्मग्रंथ श्रीमद भगवद्गीतेला मराठी भाषेत सांगितले व तिलाच आपण ज्ञानेश्वरी म्हणतो. ज्ञानेश्वरी ग्रंथ पूर्ण करत असताना गुरुबंधू निवृत्तीनाथांनी माऊली ज्ञानोबारायांना सांगितले की आपण या जगाच्या उद्धारासाठी विश्वात्मक देवाकडे काहीतरी प्रार्थना करावी व तेव्हा माऊलींनी विश्वात्मक देवाकडे पसायदान रूपी प्रार्थना केली. आपण अतिशय भाग्यवान आहोत की आपल्याला माऊलींचा सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सव पाहायला मिळतो. त्यानिमित्ताने आज आपण आपल्या विद्यालयात माऊलींचे पसायदान म्हणणार आहोत. धन्यवाद.
आराम से.